आज रायगाव येथे श्री संत श्रेष्ठ महाराजांची पालखीचं आगमन झाले. कशा पद्धतीने सुविधा करण्यात आल्या आहेत गावाच्या वतीने?
आज आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही जवळपास एक ते दीड महिना झालं सर्व स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि त्यानिमित्ताने ग्रामपंचायतच्या मार्फत काही सुविधा वारकऱ्यांना देण्यात आल्या. त्यामध्ये आपण अ, चप्पल अ, शिवून देणे, दाढी कटिंग करणे, मोफत ग्रामपंचायत माती इस्त्री करणे, अंगणवाडी मसाज सेंटर घेतले, अंगणवाडी क अंगणवाडींच्या महिलाला मसाज सेंटरमध्ये मदतनीस म्हणून ठेवलेलं आहे. अशा बऱ्याच प्रथम आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष अशा बऱ्याच सुविधा आपण देत आहोत वारकऱ्यांसाठी मोफत ग्रामपंचायत मार्फत.
या ठिकाणी आपण पाहतो की वारकरी आल्यानंतर पावसाचं देखील संभावना असते. आपण वारकऱ्यांना कशा पद्धतीनं अ, सोय केलेली आहे म्हणतो?
आज आपण इथं जवळपास एक दहा हजार स्क्वेअर फूटचा मंडपची सुविधा केली आहे. मंडप तो पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. जरी पाऊस आला तरी अ, पाऊस अ, मंडपमध्ये येणार नाही, अशा पद्धतीची वारकऱ्यांना सुविधा केलेली आहे आपण.
आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात अ, लोकसंख्या आलेली आहे दिंडीच्या माध्यमातून. येथील स्वच्छतागृहांची कशा प्रकारे व्यवस्था केली आहे?
अ, जिल्हा परिषद मार्फत म्हणजे शासनाच्या मार्फतच आपल्याला सव्वा दोनशे अ, स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तो हे सर्व सव्वा दोनशे स्वच्छतागृहांचं नियोजन आम्ही सात ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक जागेवर प्रत्येक जागेवरती टँकरची सोय आणि तिथं लाईटीची सुविधा केलेली आहे.
याच्यामध्ये साधारण किती वारकरी आता या दिंडीमध्ये असतात?
आत्ता वारकरी अ, प- पस्तीस ते चाळीस हजार वारकरी आम्हाला त्यांचं पत्र आलेलं आहे. पस्तीस ते चाळीस वारकऱ्यांची संख्या आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि वारकऱ्यांसाठी आपण अ, स्वतंत्र स्नानगृह केलेलं आहे. त्यांना शावर बसवण्यात अ, दिलेलं आहे. तर सकाळच्या टायमाला आपण त्यांना साबण, तेल सगळ्या सुविधा पुरवणार आहोत.
गावाच्या वतीनं वारकऱ्यांच्या भोजनाची काय व्यवस्था केलेली आहे?
आ, आमचं गावकऱ्यांचं सगळी ब बैठक बसलेली होती एक आठ दिवसापूर्वी.
प्रथेनुसार
अ, प्रथेनुसार गाव गावकऱ्यांचं म्हणणं असं आलं की बुवा आपण अ, पंगत दे पंगत देण्याच्या ऐवजी ग्रामपंचायत मा मार्फत प पंक्तीचं नियोजन केलं होतं. जेवणाची भोजनाची व्यवस्था करण्याचं नियोजन चाललं होतं, पण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आपण घरोघरी अ, सर्व वारकरी अ, जेवणात नेत आहोत.
करमाळा तालुका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कशा प्रकारची सुविधा आणि पोलीस प्रशासनाची सुद्धा चोख बंदोबस्त कशा प्रकारे ठेवलेला आहे?
बी डी ओ सा राऊत साहेब, बी डी ओ आणि प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम आणि गुगे साहेब, सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्हाला कुठल्याही काही एम एस सी असो, सर्वांच्या मार्फत कुठल्याही काही आम्ही फोन करू तर त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन दिलेली नाही.
गावात काय सगळं भक्तिमय वातावरण
आता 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 एकच वातावरण.
गावामध्ये श्री संत श्रेष्ठ महाराजांची पालखी किती दिवसापासून येते?
फार पूर्वीची परंपरा आहे, आमच्या वडिलाच्या वडिलापासूनची परंपरा आहे, म्हणजे सांगता येणार नाही इतक्या दिवसापासूनची परंपरा आहे.
आता काय वाटतंय की कसा आनंद आहे आपल्याला पालखी आल्यानंतर गावात?
आज भक्तिमय वातावरण आहे संपूर्ण गावात आणि पालखीचा पालखीचा उत्सव म्हणजे आमच्या गावातल्या प्रत्येक लहान मोठ्या सर्व कुटुंबाचा सणापेक्षा, दिवाळीच्या सणापेक्षा सुद्धा मोठा उत्सव असतो.
याच्यामध्ये आज पालखी आल्यानंतर ग्रामस्थांकडून कशा पद्धतीनं वारकऱ्यांसाठी अ, सेवा देण्यात येणार आहे, जेवण असेल किंवा त्यांच्या राहण्याची सुविधा असेल तेव्हा?
गावाची प्रथा अशी पूर्वीपासूनची, म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या अगोदरपासून आलेली प्रथा की प्रत्येकाच्या घरी वारकरी जेवणाचा म्हणजे आस्वाद घेत असतो आणि जो आस्वाद घेत असताना कुणाच्या घरी शंभर वारकरी जातात, कुणाच्या घरी दहा जातात, कुणाच्या घरी पन्नास जातात, कुणाच्या घरी पाचशे बी जातात. अशा पद्धतीचं नियोजन प्रत्येकाच्या सोयीनुसार आपापल्या पद्धतीने केलं जातं.
निवृत्तीनाथ महाराजाची पालखी आज आलेली आहे, तर कशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण आहे?
आज निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रावगावमध्ये मुक्कामी आलेली आहे. या पालखीसाठी ग्रामपंचायतीने आणि जिल्हा प्रशासनाने सर्व वारकऱ्यांना सुखसोयी सुविधा देण्यासाठी तयारी केलेली आहे. वारकऱ्यांसाठी निवासाची सोय केली, पाण्याची सोय केलेली आहे, तसेच मोफत मसाज सेंटर केलेलं आहे, स्नानघरांची सोय केलेली आहे आणि शौचालयाची सोय केलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांना गावामध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
ग्रामपंचायत आणि तालुका प्रशासन योग्य समन्वय आहे?
हो, पूर्ण जिल्हा प्रशासन असन, तालुका प्रशासन असन, सर्व विभागाने आणि सर्व यंत्रणांनी आम्हाला सहकार्य केलं आहे.
निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत गावकरी किती सहभागी होतात पंढरपूरला जाण्यासाठी?
गावातील अंदाजे तीनशे ते चारशे लोक गावातून पुढे निघतात, प्रस्थान करतात ह्या दिंडीमध्ये.
कशा पद्धतीचं स्वागत या ठिकाणी झालं?
रामकृष्ण हरी. त्र्यंबकेश्वर म्हणजे नाशिक जिल्हा, त्यानंतर येतो नगर जिल्हा आणि आता सोलापूर जिल्हा लागलेला आहे. परंतु मी या ठिकाणी रायगावचं खऱ्या अर्थानं वारकरी या नात्यानं अभिनंदन करण, कारण वारकऱ्यांसाठी अनेक प्रकारच्या सुविधा या ठिकाणी राबवल्या गेलेल्या आहे. शासनामार्फत असेल, ग्रामपंचायतीच्या मार्फत असेल किंवा जिल्हा परिषदच्या मार्फत असेल, आणि एक जुटलेलं एकवटलेलं गाव आज या ठिकाणी बघायला मिळतंय. परंतु मी म्हणतो प्रत्येक गावात जर असं घटना घडत गेल्या तर मला वाटतं हा महाराष्ट्र राज्य सुजलम सुफलम व्हायला वेळ लागणार नाही.
आता वा नगर जिल्ह्यातून सोलापूर जिल्ह्यामध्ये पालखीचा प्रवेश झाला, कशा पद्धतीने स्वागत केलं, काय त्याचा अनुभव सांगा?
आता आम्ही या ठिकाणी आल्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं ज्यावेळेस आगमन झालं, आता तुम्ही बघत असाल खंडेरावाच्या त्या शेगुडमध्ये खूप अगदी नाचत गाजत लेझिम, आणि इतकंच नाही तर वरुण राजे जसा स्वागत करावं पावसानं शेतकऱ्यांचं, तसंच त्या गावातील आणि या पंचक्रोशीतल्या नागरिकांनी वारकऱ्यांचं अत्यंत भरभरून असं स्वागत केले.
किती वर्ष आहे माऊली तुमचे किती वर्ष आहे?
माझा एकोणावीसावं वर्ष लागलेलं आहे.
दरवर्षीचा रायगावचा अनुभव
तो रायगावचा ब- अत्यंत बदल होत चाललेला आहे, पूर्वीपेक्षा फारच बदल झालेला आहे.
आता प्रशासनाच्या वतीनं अ, वारकऱ्यांसाठी मसाज सेवा असेल, इस्त्री असेल, मोफत दाढी कटिंग असेल, या सुविधा राबवल्या, त्याबद्दल काय अ, तुमचं?
आम्हाला अत्यंत वारकरी या नात्यानं अभिमानच वाटतो, कारण ज्या पद्धतीनं घरची मंडळी आपली जोपासना करतात तशीच जर प्रत्येक गावात अशी वारकऱ्यांची जोपासना झाली तर मला वाटतं आनंदाचा डोई आनंदाची रंग, याच्या पलीकडे काय सांगणार.